नमस्कार. आपण स्वप्न या विषयावरती चर्चा करतो आहोत आणि या निमित्ताने प्रमुख प्रश्न जर कोणता निर्माण होत असेल तर हे स्वप्न खरे असतात का? अनेक लोक याविषयी प्रश्न विचारतात. याच्यामध्ये एवढं व्हेरिएशन आहे. काही म्हणतात आम्हाला सकाळी सकाळी पडलेलं स्वप्न खरं असते, काही म्हणतात की या स्वप्नाचा काय अर्थ आहे. एकंदरीत स्वप्नाच्या विषयीची जी काही एक जी व्याप्ती आहे तर तिला लक्षात घेता प्रत्येक स्वप्नाचा काही मी अर्थ सांगू शकेल असं मला वाटत नाही. ते खूप मोठं कठीण कार्य आहे. काहींना स्वप्नामध्ये देव दिसतात आहे, काहींना भूत दिसतात आहे, काहींना काय दिसते आहे, काय तिथे खूप मोठी त्याची हे आहे. हां, पण थोडक्यामध्ये शुभ आणि अशुभ असे दोन भाग मात्र या स्वप्नस्थितीचे करता येतात. पण एकंदरीत जर या स्वप्नाच्या विषयीचा जर विचार केला तर पहिली गोष्ट प्रामुख्याने ही विचारात घेतली पाहिजे की आपली जी मानसिकता आहे त्या मानसिकतेचंच स्वप्नात एक दर्शन आहे. आपल्याला आपली मानसिक स्थिती त्याच्यातून चांगली ओळखता येऊ शकते. हां, दुसरी गोष्ट अशी की जर स्वप्नाचे काही अर्थच काढायचे असतील आणि त्याच्याबद्दल आपण काही विचार करत असू तर काही सकारात्मक त्याचे विचार केले पाहिजे आणि ते सकारात्मक विचार कसे करता येतात याच्याविषयीची काही मी ग्रंथांमध्ये उपलब्ध साधनांमधून जी काही माहिती घेतली आहे, जी मला आवडली, माझ्या बुद्धीला पटली, त्याच्याविषयीची एक दोन तीन उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो की हा असा जर विचार स्वप्नांच्या बाबतीत केला गेला तर त्याचा चांगला उपयोग आपल्याला आपल्या निजी जीवनामध्ये होऊ शकतो. जसं उदाहरणार्थ पहा की एखाद्या व्यक्तीने असं स्वप्न पाहिलं की तो उंचावरून खाली पडतो आहे, त्याचा तोल जातो आहे, तर अशा वेळेला आपण त्याचा सकारात्मक असा विचार केला पाहिजे की काय संसारामध्ये किंवा माझ्या निजी जीवनामध्ये माझं कुठे नियंत्रण सुटते आहे का, माझा कुठे तोल जातो आहे का, माझा तो इंद्रियांवरचा असेल, माझ्या कामातला असेल, माझ्या विचारांचा असेल, या सगळ्यांवरचं माझं जे नियंत्रण आहे ते कुठेतरी डगमगीत होते आहे का, याचा विचार केला पाहिजे. आणि हीच गोष्ट तुमच्या नंतर अभ्यासाने लक्षात येईल की हा असं कुठेतरी होते आहे, तर आणि तेच आपल्याला स्वप्नाच्या याच्यातून निर्देशित होते आहे. तर त्याच्यासाठी त्या स्वप्नाचा अर्थच जर लावायचा असेल तर हाच लावला पाहिजे की त्याच्यासाठी मी माझं नियंत्रण, मी माझा समतोल कसा राखू शकेल, याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, ती उपाययोजना करणं हे त्या स्वप्नाचं उत्तर असणार आहे. दुसरी गोष्ट पहा, एखाद्याला स्वप्न पडते की त्याचा मृत्यू झाला आहे किंवा आणखीन कोणी मृत्यू झालेलं दिसते, तर याच्यामध्ये मृत्यू ह्या घटनेचा जर विचार केला तर जसं एखादं जुनं वस्त्र बदलवावं आणि नवीन वस्त्र परिधान करावं तसं मृत्यू हे स्वरूप आहे. वासांसी जीर्णानी यथा विहाय. गीता सुद्धा या मृत्यूच्या स्वरूपाला असंच म्हणते की जुनं वस्त्र टाकून नवीन वस्त्र परिधान करणे, तसं एक शरीर टाकून दुसरं शरीर प्राप्त होणे हीच मृत्यूची अवस्था आहे. मग असं जर असेल तर याचा अर्थ परिवर्तन जे होते आहे, तर इथे आपल्या मृत्यूच्या दृष्टीने पडणाऱ्या स्वप्नाचा अर्थ परिवर्तन असा घेतला पाहिजे की काही परिवर्तन मला करण्याची गरज आहे का, किंवा भविष्यात काही माझ्या जीवनात परिवर्तन होणार आहे का, या संबंधितला अंदाज आपणच आपला घेतला पाहिजे. कारण आपणच आपल्या जीवनाचे उत्तम परीक्षक असतो. कारण मलाच माझ्या जीवनामधलं खरं खोटं काय आहे हे माहीत असते आणि म्हणून मीच जर त्याचा उत्तम स्वाध्याय, उत्तम विचार जर त्याच्यावरती केला तर मला वाटते की या याच्यातून मला काहीतरी चांगलं अर्थ प्राप्त होऊन आणि माझ्या जीवनात होत असलेल्या काही चुकांना दुरुस्त करून आणि माझं भविष्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीने, प्रगती विकासाच्या दृष्टीने याचा उपयोग होऊ शकतो. कधी कधी असं स्वप्न पडते की आपल्याला कोणी आपल्या मागे लागलेलं आहे, एक अशा प्रकारची एक भय आपल्याला निर्माण झालेलं दिसते, आपल्या मागे वाघ लागलेला आहे, आपण पळतो आहोत, कुठेतरी हरवलो आहोत, असे एक ना अनेक स्वप्नाच्या याच्यामध्ये भयस्थितीचे स्वप्न सुद्धा दिसतात. अशा वेळेला त्याचा अर्थ असा घेतला पाहिजे की कुठेतरी माझ्या जीवनामध्ये असलेल्या समस्यांचं हे दिग्दर्शन करते आहे की काय मी जीवनामध्ये निर्माण झालेल्या समस्यांना त्याचं समाधान न शोधण्याच्या ऐवजी माझ्याकडून आता हे होणारच नाही, मला ते जमणारच नाही, म्हणून मी तिथून पळतो आहे का, असा जर काही असेल तर त्याचं हे याच्यातून तुम्हाला स्वप्नाच्या याच्यातून दिग्दर्शन होऊ शकते. म्हणून या स्वप्नांचे अर्थ काल्पनिक रूपाने काही काढण्यापेक्षा ते जर सकारात्मक दृष्टीने काही काढले गेले तर मग मात्र याचा एक छान अर्थ तुमच्या हाती येऊ शकतो. आणखीन मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
की तुकाराम महाराजांच्या अनुग्रहाच्या संदर्भामध्ये त्यांनी जो अभंग त्या ठिकाणी रचना केलेली आहे, त्या अभंगामध्ये एक असं चरण आहे, भोजनासी मागता तूप पावशेर पडिला विसर स्वप्ना माझे. त्यांना स्वप्नातच अनुग्रह झाला असं महाराज सांगतात आहे. एक स्वप्नाची चर्चा मंदोदरीच्या संदर्भामध्ये आहे. स्वप्न सांगे मंदोदरी, लंका वेढिली वानरी, दूत पातले रामाचे, बळ अधिक हनुमंताचे. हे मंदोदरीला पडलेलं स्वप्न की काहीतरी आता अशुभ घडणार आहे आणि ती रावणाला सांगते तशा पद्धतीने. तर हे जे काही असे जे काही घटना आहेत याचे काय अर्थ लावा? तर कधी कधी अशी अवस्था निर्माण होते की माझ्या मनामध्ये सुद्धा काही विचार नाही आहे. जसं मी सांगितलं की जे मनी वसे ते स्वप्नी दिसे, पण यांनी म्हटलं की नाही नाही माझ्या मनात तर कोणताच विचार नाही, अशी काहीच घटना नाही किंवा असं काहीच मला आठवत नाही. तर अशा वेळेला सुद्धा कधी कधी तुम्ही जर एखादी उत्तम साधक असाल, तुम्ही काही साधना करता आहे काही किंवा तुमच्याजवळ काही याचं पुण्यफल आहे, अशा वेळेला तुमच्या जीवनामध्ये काही चांगलं व्हावं याच्यासाठी काही संत असतील, सद्गुरू असतील, महापुरुष असतील, ते त्यांच्या कृपाप्रसादाने आपल्यापर्यंत त्यांचा संदेश या माध्यमातून पोहोचवू शकतात. आणि ते जागृतीमध्ये अशी घटना न घडता तो आपल्या मानसिक स्थितीमध्ये म्हणजे मनाच्या अवस्थेमध्ये, याच अर्थात स्वप्न स्थितीमध्ये हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचतो आणि अशी घटना घडलेली दिसून येते. म्हणून कधी कधी या स्वप्नांचे काही अर्थ असे सुद्धा लागतात. पण एकंदरीत विचार करता जर मला कोणी हा प्रश्न विचारायला वैयक्तिकरित्या आलं की मला असं स्वप्न पडलं, मला तसं स्वप्न पडलं, मग मी याचा अर्थ काय आहे, मी काय करू वगैरे वगैरे, तर मी प्रामाणिकपणे सांगत असतो सगळ्यांना की बाबांनो, या तुम्हाला झोपेमध्ये पडलेल्या स्वप्नांचा विचार तुम्ही सोडून द्या आणि एकच विचार करा की मी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये काहीतरी असं स्वप्न पाहावं जे जागेपणी की जे मी काहीतरी बनावं, काहीतरी मोठं कार्य माझ्या हातून व्हावं. लोक म्हणत नाही का, माझं घराचं स्वप्न होतं, आज ते पूर्ण झालं. म्हणजे मला घर बनवायचं आहे, मी ते ठरवलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी अथक प्रयत्न केला आहे, सेव्हिंग केलं आहे आणि आज त्याची फलश्रुती आहे की माझं घर झालेलं आहे. ही स्वप्नाची पूर्ती जसं मनुष्य मानतो तसं ह्या आपल्या ध्येयाला निश्चित करणं, अशा चांगल्या इच्छा करणं आणि त्याच्या पूर्तीसाठी चांगलं कर्म करणं, तसे प्रयास करणं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात साकारणं ही सगळ्यात मोठी स्वप्नाची उपलब्धी आहे. आज जर तरुणांमध्ये मुलं असो, मुली असो, यांच्यामध्ये जर काही स्वप्नच नसेल, काही ध्येयच नसेल, काही अशा पद्धतीच्या चांगल्या इच्छाच नसतील, तर तुम्हाला कर्माची प्रेरणा, काही करण्याची इच्छाच राहणार नाही आणि अशा याच्यामध्ये जीवनामध्ये एक मरगळलेली स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून आपल्या जीवनाचा एक निखळ आनंद आणि तो आपल्यालाच आपला उपभोगता यावा याच्यासाठी अंथरुणामध्ये पडल्यानंतर सुषुप्तीत स्वप्नावस्थेत जाऊन रंजक स्वप्न पाहण्यापेक्षा डोळे उघडे ठेवून जागृतीमध्ये काहीतरी चांगलं निर्माण करण्याचं मोठं स्वप्न पहा आणि खूप मोठे व्हा, जेणेकरून तुम्ही आणि तुमच्यासोबत आपलं राष्ट्रसुद्धा खूप मोठं होईल. आणि असं हो हीच प्रार्थना परमात्म्याच्या चरणाशी करतो आणि इथे थांबतो. जय श्रीराम.